नमस्कार मंडळी, SWARANJALI या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरीच्या विठुरायाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा व आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. अघटित घडले स्वर्गी कुंभ अमृताचा नासला. अघटित घडले स्वर्गी कुंभ अमृताचा नासला. संकट आले भारी घोर इंद्र देवा लागला. संकट आले भारी घोर इंद्र देवा लागला. अघटित घडले स्वर्गी कुंभ अमृताचा नासला. संकट आले भारी घोर इंद्र देवा लागला. संकट आले भारी घोर इंद्र देवा लागला. भूलोकीचे भ्रमण करुनी नारद मुनी आले. तीर्थ पावन पंढरपूर हे भीमा तीरी वसले. भूलोकीचे भ्रमण करुनी नारद मुनी आले. तीर्थ पावन पंढरपूर हे भीमा तीरी वसले. उपाय एकची आता विनवावे विठ्ठलाला. उपाय एकची आता विनवावे विठ्ठलाला. संकट आले भारी घोर इंद्र देवा लागला. संकट आले भारी घोर इंद्र देवा लागला. अघटित घडले स्वर्गी कुंभ अमृताचा नासला. अघटित घडले स्वर्गी कुंभ अमृताचा नासला. संकट आले भारी घोर इंद्र देवा लागला. संकट आले भारी घोर इंद्र देवा लागला. कुंभ घेऊन देव सारे इंद्रासह आले. विनवून चरणी विठ्ठलाच्या लोटांगण घातले. कुंभ घेऊन देव सारे इंद्रासह आले. विनवून चरणी विठ्ठलाच्या लोटांगण घातले. संकट निवारी देवा शुद्ध करा अमृताला. संकट निवारी देवा शुद्ध करा अमृताला.
संकट आले भारी घोर इंद्र देवा लागला. संकट आले भारी घोर इंद्र देवा लागला. अघटित घडले स्वर्गी कुंभ अमृताचा नासला. अघटित घडले स्वर्गी कुंभ अमृताचा नासला. संकट आले भारी घोर इंद्र देवा लागला. संकट आले भारी घोर इंद्र देवा लागला. प्रसन्न झाला विठ्ठल वदले वाळवंटी जावे. नामयाच्या कीर्तनी कुंभ ठेवूनी बसावे. प्रसन्न झाला विठ्ठल वदले वाळवंटी जावे. नामयाच्या कीर्तनी कुंभ ठेवूनी बसावे. हरिनामाच्या प्रभावे गोडी येईल अमृताला. हरिनामाच्या प्रभावे गोडी येईल अमृताला. संकट भारी आले घोर इंद्र देवा लागला. संकट आले भारी घोर इंद्र देवा लागला. अघटित घडले स्वर्गी कुंभ अमृताचा नासला. अघटित घडले स्वर्गी कुंभ अमृताचा नासला. संकट आले भारी घोर इंद्र देवा लागला. संकट आले भारी घोर इंद्र देवा लागला. संकट टळले सारे हर्षित झाले. महिमा विठ्ठलाचा गात इंद्रपुरी गेले. संकट टळले सारे हर्षित झाले. महिमा विठ्ठलाचा गात इंद्रपुरी गेले. प्रतिस्वर्ग पंढरी भासे दास शंकराला. प्रतिस्वर्ग पंढरी भासे दास शंकराला. संकट आले भारी घोर इंद्र देवा लागला. संकट आले भारी घोर इंद्र देवा लागला. अघटित घडले स्वर्गी कुंभ अमृताचा नासला. अघटित घडले स्वर्गी कुंभ अमृताचा नासला. संकट आले भारी घोर इंद्र देवा लागला. संकट आले भारी घोर इंद्र देवा लागला. संकट आले भारी घोर इंद्र देवा लागला.
पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.